हॅलो, एक एक्सपिरियन्स शेअर करण्यासाठी हा व्हिडिओ आहे, एक केस स्टडी आहे. नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. एक मुलगा होता दहावीतला. त्याची दहावीची एक्झाम अगदीच एक वीस की एकवीस दिवसांवर दहावीची त्याची एक्झाम होती. आई बिझनेसवुमन, वडील शैक्षणिक क्षेत्रात उच्च पदस्थ आणि हा दहावीचा मुलगा, याची वीस की एकवीस दिवसांवर एक्झाम होती. आई खूप टेन्शनमध्ये त्या मुलाला घेऊन माझ्याकडे आली आणि त्यांनी सगळं सांगितलं काय काय आहे किंवा त्याचे मार्क्स काय आहेत. म्हणजे अक्षरशः चार पाच मार्क्स देणंसुद्धा टीचरला जड झालं होतं प्रत्येक विषयात. विचार करा, दहावीचा मुलगा आहे, काय होतंय, कुठे आहे आपलं लक्ष? आणि इतकं ऐन वेळेवर जाग येते. सगळं शांतपणे ऐकून घेतलं, D M I T test करायला सांगितली, त्यांनीसुद्धा D M I T test केली आणि जी काही समस्या होती, जे काही प्रॉब्लेम्स होते, तर ते का आले आणि कुठली काळजी घेतली गेली असती कुठल्या वयात तर असे प्रॉब्लेम आले नसते, हे त्यांना लक्षात आलं, हे क्लिअर झालं. आपला रेकॉर्ड आहे, जर विद्यार्थ्यांची D M I T test केली तर साधारण एका महिन्यात विद्यार्थ्याचे पंधरा ते पंचवीस टक्के मार्क्स वाढतात. पण आता त्याच्याकडे तेवढा वेळच नव्हता, है ना. झालं काय, त्याला अशी एक सवय होती त्या मुलाला, त्याची जी बोलण्याची भाषा आहे, जे व्यवहार ज्ञान आहे ते नाहीच आहे असं म्हटलं तरी चालेल. म्हणजे होत काय होतं की तो जे काही बोलायचा किंवा जे काही करायचा तर ते सगळं व्हेकल्सच्या बाबतीत, व्हेकल्स, फोर व्हीलर गाड्या यांच्या बाबतीत जे टेक्निकल वर्ड्स आहेत तर त्याच भाषेत त्याचं कम्युनिकेशन असायचं कुणाशीही. म्हणजे अक्षरशः इथे त्याचं ज्या वेळेला सेशन झालं, त्याचा D M I T report explain केला किंवा त्याला सांगितलं तुझ्यात काय हिडन पोटेन्शियल आहे आणि सगळ्या गोष्टी डी एम आय टी, तर एवढं सगळं झाल्यानंतर सुद्धा त्याचं शेवटी असं होतं, मार्केटला ही नवीन व्हेकल आली आहे आणि आम्ही ती बुक केली आहे आणि त्याचं डाऊन पेमेंट असं आहे किंवा त्याचा नंबर असा मिळतो किंवा त्याचं इंजिन, त्याचं सी सी, असं म्हणजे टेक्निकल लँग्वेजमध्येच तो बोलतो. आणि मला आपलं असं वाटत होतं की चला सेशन सुरू आहे, मी काहीतरी बोलते त्याच्याबद्दल, त्याची आई आहे, वडील आहे, डिस्कशन छान सुरू आहे, असं सगळं. पण तो तिथे फिजिकली प्रेझेंट होता, पण मेंटली तो दुसरीकडे कुठेतरी होता. आता हे इतकं जे अतिप्रमाण आहे, त्याचं सगळं जे बोलणं आहे ते टेक्निकल लँग्वेजमध्येच आहे, नॉर्मल तो बोलतच नाही आहे. मग हे असं का झालं?
तर डी एम आय टीमधला एक स्टडी आहे मल्टिपल इंटेलिजन्स, त्यात असं सांगितलं जातं, डॉक्टर हॉवर्ड गार्डनर यांची थेरी असं सांगते की जगाच्या पाठीवर जे ह्युमन बीइंग आहेत त्यांच्याकडे एकूण आठ प्रकारच्या बुद्धिमत्ता आहेत आणि त्या आठ प्रकारच्या बुद्धिमत्तेपैकी कुठलीही एकच बुद्धिमत्ता निवडली आणि त्यावर जर काम केलं तरी स्काय is the limit. पण कसं, त्याला सगळ्यांचा पॉझिटिव्ह सपोर्ट पाहिजे, घरातून आईवडिलांचा, बाहेरून शिक्षकांचा, मित्रांचा, है ना. तर परिस्थिती ज्या वेळेला ते लोक माझ्याकडे आले त्यावेळेला परिस्थिती खरंच खूप वाईट होती. तर असं नका करू, थोडंसं अवेअर व्हा, लक्ष द्या मुलांकडे, काय चाललंय, हा प्रॉब्लेम का तयार झालाय. तर डी एम आय टीकडे ना रूट कॉज आहे. कुठलीही हॅबिट असेल, चांगली असेल वाईट असेल तुमच्या मुलाची किंवा मुलीची, ती कुठलीही जी हॅबिट आहे, सवय आहे, तर तिचा अतिरेक वाईट आहे, चांगली जरी असली तरी. मग ती हॅबिट का डेव्हलप झाली, अशी कुठली नीड होती जी फुलफिल नाही झाली, तर बऱ्याच गोष्टींची क्लॅरिटी येते. साधारण त्यांनी दोन महिने आधी जरी रिपोर्ट केला असता तर बऱ्यापैकी कव्हर करता आलं असतं, पण हातात वेळच नव्हती. तर असं सगळं आहे, बरंच आहे बोलायला. एक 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 केस स्टडी तुम्हाला आता सांगणार आहे. तर ह्या व्हिडिओत तुम्हाला हे लक्षात आलं का की तो विद्यार्थी जो कोणी होता तर तो फक्त आणि फक्त टेक्निकल लँग्वेजमध्ये बोलतो. दिवसभरात कुणाशीही कधीही कुणी कुठलाही विषय काढला तरी तो तसाच बोलणार. आता हे अचानक झालंय का अति इतकं? तर अजिबात नाही. तर असं काय काय आहे लहानपणापासून अशा कुठल्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे किंवा कुठल्या गोष्टी पॉझिटिव्ह नर्चर केल्या पाहिजे, तर हे त्या दिवशी त्यांना लक्षात आलं आणि त्यांनी ते मान्य केलं, येस ऑफकोर्स, की हे असं जर आम्ही केलं असतं तर ही अशी वेळ आलीच नसती आमच्यावर किंवा आमच्या मुलावर. ओके, सो नक्की एकदा विचार करा, डी एम आय टीबद्दल जाणून घ्या, स्वतःची म्हणजे मुलांची D M I T test नक्की करा. पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन केस स्टडी सांगते.